जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलचं नाव आहे MH04 BSA. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय सांगणार चॅनलचं नाव?
नक्कीच नक्कीच चॅनल आणि मी सगळ्यांना सांगेल की हा व्हिडिओ जेवढ्यात जेवढा व्हायरल होईल तेवढा व्हायरल करा, कारण की समाजाला जो एक प्रतिबिंब बांधलेला आहे की रिक्षावाला असा असतो, तसं असतो, ती प्रतिक्रिया जी समाजाचे प्रतिबिंब आहे ते बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मला तर वाटतं not only रिक्षावाला, ह्यांचा संदेश प्रत्येकाने बघावा. प्रत्येकाने आपल्या प्रायव्हेट व्हेकलमध्ये, टॅक्सीमध्ये, कुठल्याही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जरी वस्तू भेटला तरी ह्यांच्यासारखा जरी 1% जरी माणसांनी विचार करायला चालू केला तर महाराष्ट्र नक्की बदलेल.
नमस्कार, आपण बघताय आपला लाडका चॅनल, त्याचं नाव आहे MH04 BSA. काल रात्री आपल्याला रिक्षामध्ये एक पाकिट सापडलं होतं आणि त्या पाकिटामध्ये खूप सारे ATM card आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खूप सारे क्रेडिट कार्डसुद्धा होते आणि आधार कार्ड, काय डॉक्युमेंट्स आहे महत्त्वाचे, पैसे वगैरे आहेत. ते पाकिट आपल्याला भेटल्यावरती आपण ते वागळे स्टँड ॲटोचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आपण ते शेअर केलं होतं. तर मला सापडलेलं आहे आणि कोणाचं असेल तुम्ही माझी कॉन्टॅक्ट करा आणि घेऊन जा म्हणून. पण ते करत असताना मला त्या डॉक्युमेंट्समध्ये काही व्हिजिटिंग कार्ड्स होते. त्या व्हिजिटिंग कार्डवरती खूप सारे नंबर होते. मी सगळ्या नंबरवरती फोन लावण्याचा प्रयत्न केला, खूप ठिकाणी फोनही लावले. फोन लावल्यानंतर एका रस्त्यानंतर फोन उचलला आणि त्यांनी सांगितलं का माझं नाव, त्याचं जे नाव आहे ते नाव त्यांनी सांगितलं मला आणि ते नाव मी व्हेरीफाय केलं, त्याचं नाव होतं आणि ते पाकिट त्याचं आहे हे सिद्ध झालं. तर त्यांना म्हणालो का तुम्ही कुठं आहात? तर त्यांनी मला सांगितलं की मी डोंबिवलीला आहे. अजिंक्य त्याचं नाव आहे, अजिंक्य दिवेकर म्हणून. तर तो म्हणाला की मी इथं डोंबिवलीला आहे सर. तर मी म्हणालो का आता एक काम कर मग, उद्या सकाळी ये आणि तुझं पाकिट मला भेट आणि तुझं पाकिट घेऊन टाक. तर तो बोलला ठीक आहे सर. तर त्याचा मला जस्ट आता फोन आला होता का सर मी आता ठाण्यामध्ये आलो आहे. मी बोललो ठीक आहे, तुम्ही आता या. तर मी त्यांना आता कामगार नाक्यावरती बोलवलं आहे. आमच्या रिक्षा जे धडाडीचे कार्यकर्ते पण सगळे येतील तिथे, तुम्ही या तिथे आणि आपण त्यांना तुमचं कार्ड, त्यांचं जे पाकिट, त्यांचे ATM card, debit card, त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळे क्रेडिट कार्ड, आधार कार्ड, जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांना आपण त्यांचे देऊन टाकूया. हं, तर चला निघालो आपण, आता चाललो आहे आपल्या त्या स्पॉटवरती, बघूया त्यांना आपण देऊन टाकूया. आणि आपण समाजामध्ये एक चांगला मेसेज, एक चांगल्या प्रकारचं एक लोकांमध्ये जी रिक्षावाल्यांच्या विरुद्ध जी भावना आहे ना वाईट, ती भावना कुठेतरी संपली पाहिजे आणि लोकांना कळायला पाहिजे का सगळे रिक्षावाले वाईट नसतात, थोडेफार असतील पण सगळे रिक्षावाले वाईट नसतात. तर आपण त्यांना भेटूया आणि रिक्षावाला हा एक खरंच चांगला माणूस आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे. इथे कुठेतरी समाजाचा एक घटक आहे आणि तो कधीच वाईट नसतो. त्याच्या काही कारणास्तव, त्याच्या काही मजबुरीमुळे, त्याच्या काही अडचणीमुळे तो त्रासलेला असतो, वैतागलेला असतो. पण प्रवासी म्हणून तुम्ही सुद्धा रिक्षावाल्यांना सहानुभूती म्हणून चांगलं त्यांच्याशी वागा, चांगली वागणूक द्या, जेणेकरून रिक्षावाले एक चांगलं काम करतील आणि समाजामध्ये एक आदर्श निर्माण करतील. आदर्श रिक्षावाला म्हणून मी त्यांना घेण्यासाठी चाललो आहे. तर आपण त्यांना देऊया आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती आपण तिथं ऐकूया, बघूया. आणि कामगार नाक्यावरती त्यांना आपण आमंत्रित केलं आहे, बोलवलेलं आहे. बघूया नाक्यावरती येत आहेत, त्यांच्यावर संपर्क करूया, त्यांची वस्तू आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करू आणि आपण त्यांना ते वस्तू त्यांची देऊ. ही जी ऑटो रिक्षा ती त्यांच्या रिक्षामध्ये आपल्याला त्यांचं पाकिट प्रवास करत असताना वागळेपासून तर गावदेवी स्टेशन त्यावेळेस आपल्याला ते सापडलं होतं. आपण कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. चला आपण आलो आहे वागळेशेठमध्ये कामगार हॉस्पिटल या बसस्टॉपवरती, या स्टँडवरती. आणि स्टँडवरती आपण त्यांना ज्यांचं वस्तू हरवली होती त्यांना आपण फोन केला आणि आता सगळे तिथे येत आहेत. बघू ते किती वाजता येतात. आल्यानंतर आपण त्यांची वस्तू आपण त्यांना देऊन टाकूया.
माझं नाव अजिंक्य देवकर, मी राहणार डोंबिवली. मी वागळे इकडे कामाला आहे. मी कामगार किंवा ज्ञानेश्वरच्या इथून ऑटो पकडतो. तर काल संध्याकाळी 7 ते 8 हा खूप वर्दळीचा पिरियड असतो, त्याच्यामुळे रिक्षा भेटणं खूप अवघड असतं. म्हणून मी साहेबांच्या रिक्षात बसलो, पण बाजूला लेडीज बसलेल्या असल्यामुळे वॉलेट काढताना ते वॉलेट माझ्याकडनं गहाळ झालं आणि मला काहीच कळालं नाही. मी फक्त ट्रेन पकडण्याच्या गडबडीत होतो आणि जेव्हा मी डोंबिवली स्टेशनला पोहोचलो तेव्हा मला कळालं माझं वॉलेट आहे जे हरवलेलं आहे. त्याच्या आधी माझ्या फोनवर 2-3 फोन येऊन गेलेले, पण मी पॅनिक झालेलो, मला काही सुचत नव्हतं म्हणून मी काहीच रिॲक्ट केलं नाही. त्यानंतर मला 2-3 जणांचे फोन येऊन गेले की तुझं वॉलेट अशा अशा ठिकाणी ह्या ह्या गृहस्थांना भेटलेलं आहे. माझ्या वॉलेटमधले जे नंबर होते, तर त्यानंतर मी साहेबांशी कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुझं वॉलेट मला भेटलेलं आहे, मी तुझ्या वॉलेटमधला नंबर आहे 2-3 जणांना फोन पण केलेला आहे, तर तू वॉलेट उद्या तुझं येऊन घेऊन जा.
राहुल, तुला काय रिक्षावाल्यांबद्दल आणि रिक्षाच्या संदर्भात, प्रवासी आणि रिक्षावाल्यांबद्दल काय वाटतं?
मला रिक्षावाल्यांबद्दल खूप अभिमान वाटतो, कारण की जे रिक्षावाल्यांना नावं ठेवली जातात ना, त्याबद्दल लोकांना हेच सांगायचं आहे, प्रत्येक रिक्षावाला हा वाईट नसतो. आज जे यांचं पाकिट हरवलं होतं काल, त्यांनी समोरच्या रिक्षावाल्याने यांना पाकिट दिलेलं आहे आणि हा मॅसेज आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे, जेणेकरून की प्रत्येक रिक्षावाला वाईट नसतो. 100 लोकांमध्ये 2-3 असतील, पण तुम्ही सगळ्या 100 रिक्षावाल्यांना वाईट ठरवता, ते चुकीचं आहे. तसं नाही आहे, रिक्षावाला खूप चांगला आहे. ओके, धन्यवाद.
मित्रांनो, काल संध्याकाळी ज्ञानेश्वर नगर ते गावदेवी असा प्रवास करत असताना अजिंक्यचं पाकिट हरवलं आणि ते त्यांना माहिती नव्हतं. ज्यावेळेस मी स्टेशनहून घरी निघालो जायला, तर एका रिक्षातला पॅसेंजरने मला भेटला. मला बोलला, सर तुमचं पाकिट पडलं आहे का? तर माझा पाकिटचा कलरसुद्धा ब्लॅक असल्यामुळे मी हो माझं पाकिट आहे, उचललं आणि ते गाडीत मी ठेवून दिलं, कारण मला वाटलं माझंच पाकिट आहे. त्यानंतर मी पूर्ण भाडं सोडल्यानंतर तेव्हा घरी जायला निघालो, तर रस्त्यामध्ये माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे ऑलरेडी पाकिट आहे खिशामध्ये, मी पाकिट कोणाचं आहे? तर मी गाडी थांबवली, पाकिट खोललं आणि त्या पाकिट खोललं. पाकिट खोलल्यानंतर त्या पाकिटामध्ये खूप सारे क्रेडिट कार्ड होते, खूप सारे डेबिट कार्ड होते, आधार कार्ड होतं, काय पैसे होते, सगळं चेक केलं. त्यामध्ये काही व्हिजिटिंग कार्ड होते, ते व्हिजिटिंग कार्डसुद्धा मी चेक केले. त्या व्हिजिटिंग कार्डमधला 2-3 नंबर भेटले, त्या नंबरवरती मी सगळ्यात फोन करण्याचा प्रयत्न केला, तरी कोणी मला त्या फोनचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर खूप वेळानंतर एक फोन आला मला का सर, नाही माझा फोन चालू होता ऑलरेडी एका ग्रस्ताला, तो म्हणाला का माझा पाकिट नाही आहे. पण नंतर लगेच एक फोन आला चालू असताना, तर मी त्यांना होल्डवर ठेवून त्यांचा फोन उचलला. तर मी म्हणाला, तुम्ही कोण बोलताय? तर मी अजिंक्य बोलतोय. सर माझं पाकिट तुम्हाला सापडलं आहे का? मी हो, मला एक पाकिट सापडलेलं आहे, त्यामध्ये खूप सारे डॉक्युमेंट्स आहेत, अजून तुझा ID पण सगळं आहे, ते येऊन तू सकाळी घेऊन जा. लगेच त्यांनी मला माझी कॉन्टॅक्ट केलं. सकाळी मला त्यांनी फोन केला. मी उशिरा निघतो घरातून, कारण की मी राहायला ठाण्याच्या बाहेर असल्यामुळे यायला उशीर होतो. मी आल्यानंतर त्यांना परत फोन केला का मी स्वतःहून त्यांना फोन केला, त्यांनी मला फोन केलेला नाही सकाळीसुद्धा. मी त्यांना स्वतःहून फोन केला का सर तुमचं पाकिट भेटलेलं आहे आणि मी तर आलेलो आहे, तुम्ही कुठं आहात? ते म्हणाले की मी आता कामगारला येतो. मग मी त्या कामगार नाक्यावरती बोलवलं. आमचे रिक्षा टॅक्सी युनियनचे, रिक्षाचे खास करून रिक्षाचे तरुण तडफदार एकमेव नेते म्हणून राहुल आहे, त्यांनी संपर्क केला आणि आमच्या ग्रुपवर रात्रीच मी टाकलं होतं. आणि आमचा रिक्षा टॅक्सी युनियनचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये कोणाची काही वस्तू हरवली तर कोणाला सापडली का लगेच आम्ही टाकतो आणि ज्याची असेल त्याला आम्ही देऊन टाकतो. आता मागच्या 2-3 दिवसापूर्वी राहुल एक बॅग राहिली होती, ती बॅग दिली आम्ही.
बॅग वगैरे दिले होते,
नंतर एक मोबाईल राहिला होता राहुल, तो मोबाईल पण आम्ही त्यांना परत दिला.
मोबाईल राहिला
तर कोणाची काही वस्तू राहिली तर आम्ही देतो.
त्यावेळी
फक्त आम्हाला एकच म्हणायचं आहे, समाजाला आणि या सरकारला, लोकांना, प्रत्येक रिक्षावाला वाईट नसतो, प्रत्येक रिक्षावाला चांगला असतो आणि त्याचं चांगलं कर्तव्य असतं. कारण रिक्षावाला एक समाजाचा घटक आहे, तुम्ही त्याला कुठल्या वाईट दृष्टिकोनाने बघू नका, कारण रिक्षावाला सगळं वाईट नसतो. त्या काही कारणं असतात, काही मजबुरी असतात, घरी जायचं असं रिक्षावाला भाडं नाकारतात, ते करतात. रिक्षावाले कुठला स्वतःहून भाडं नाकारत नसतात, त्याला घरी जायचं असतं, काही अडचणी असतात, ते समजून घ्यायला पाहिजे. आणि प्रवासी खूप चांगले असतात, काय काय आता हे प्रवासी, हे पण प्रवासी, यांनी सांगितलं का नाही, खरंच रिक्षावाले खूप चांगले असतात. तर या व्हिडिओमधून आपण समाजाला आणि प्रत्येक रिक्षावाल्याला एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहे. सगळे रिक्षावाले प्रामाणिक, इमानदार आणि चांगले असतात. तर कृपया करून तुम्ही रिक्षावाल्याला वाईट बोलू नका, रिक्षावाले सगळे वाईट नसतात. हा 100मध्ये 2-3 असतील, पण सगळे वाईट नसतात. तर कृपया करून कोणाला कोणाची वस्तू सापडली तर प्रत्येकाला देऊन टाकत जा, कारण त्या वस्तूची किंमत ज्याची हरवलेली असते त्याला त्याची किंमत खूप माहीत असते का त्या वस्तूची किंमत काय, सापडणाऱ्याला काही किंमत नसते.
त्यालाच माहिती आहे.
पण कृपया करून आज अगर कोणाचं पाकिट हरवलं सापडलं, त्यात 1000, 2000, 5000 असतील, आपण घेणार, खर्च करणार, पण ते कुठे ना कुठे आपल्याला भरायला लागतात. त्यामुळे आपल्यामधली माणुसकी कुठे गेलेली नाही आहे, ते लक्षात ठेवा आणि आपली माणुसकी जपा, आपली संस्कृती जपा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत, आपण महाराष्ट्रातले महाराष्ट्रामध्ये राहतो, त्यामुळे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, कोणाचीही वस्तू ही सापडली ती परत करायची आणि आपण ती देतो. त्यामुळे आपण यांचं पाकिट आता आपण देत आहोत आणि राहुल पण संगती आहे आणि या समाजाला एक चांगला एक मेसेज देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर आपण यांना पाकिट देऊया. हे बघा, हे यांचं पाकिट आणि मी म्हणत होतो माझं पाकिट ब्लॅक आहे. हे बघा, हे माझं पाकिट ब्लॅक हे सेम असल्यामुळे मला कन्फ्यूज झालं होतं, पण नंतर मी कळालं की माझं नाही, हे दुसरं कोणाचं आहे. तर हे त्यांचं पाकिट आहे. हे बघा, हे त्यांचं पाकिट आहे आणि पाकिटामध्ये एक नाही, हे बघा कितीतरी क्रेडिट कार्ड आहेत आणि ह्या क्रेडिट कार्डची किंमत मला माहिती आहे, मी वापरतो, किती आहे. आणि अगर हे ब्लॉक केल्यानंतर त्याला किती त्रास होणार आहे आणि काय होणार आहे, कारण आजच्या तारखेला आपल्या भारताचे पंतप्रधान आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेबांनी डिजिटल इंडिया केल्यामुळे लोक कॅश ठेवत नाही खिशामध्ये, जास्त करून हे वापरतात आणि हे गेल्यानंतर किती त्रास होतो ज्याचं आहे त्याला कळू शकतं. अगर अगर अजिंक्य, अगर हे सगळं हरवलं, अगर तुला भेटलं नसतं तर इकडे ना, अगर तुला हे भेटलं नसतं तर त्याच्यात तुझी काय किती त्रास झाला असता?
पहिले तर मला हे सगळे एक वन बाय वन ब्लॉक करावे लागले असते. त्याच्यानंतर प्रत्येक मला याची एक FIR करावी लागली असती. FIR केल्यानंतर त्याची प्रत्येक कॉपी ईमेल थ्रू नाहीतर त्यांच्या कॉन्टॅक्ट थ्रू मला त्यांना पाठवावी लागली असती. आणि प्रत्येक म्हणजे कार्ड परत अप्लाय करण्यासाठी परत ती फॉर्म प्रोसेस भरा, परत त्याचे चार्जेस भरा आणि ते चार्जेस एक साध्यातल्या साध्या कार्डचे पण 500 रुपये, तर आता तुम्ही समजू शकता एका कार्डचे 500 रुपये तर.
महिना आणि महिना गेला असता या कामाला,
विचार करा, एका कार्डचे 500 रुपये आहेत, याच्यामध्ये दोन, याच्यामध्ये दोन, विचार करा तर ह्या माणसाचे 4-5 हजार का वस्तू शिवाय महिना गेला असता आणि याचा त्रास बी झाला असता, हे जाणू शकता.
या काम आणि कामात महिना गेला असता.
म्हणून यांचं पाकिट अजिंक्य बघ, सगळे ATM card card आहे, चेक करून घे.
हो.
मी खाली उचकून फक्त नाव चेक केले मी, बाकी मी तुला कुठलंही काही दिलं नाही, काढलेलं नाही.
हां, चालेल.
ठीक आहे. त्यानंतर तुझं तुझं बघ, हे राहुल राहुल यांचं हे आधार कार्ड असल्यामुळे ना, आधार कार्ड असल्यामुळे ना खूप फायदा झाला, का याचं नाव मला मॅच करायला भेटलं.
आधार कार्ड आलं ना,
आणि माझ्याकडे परिवहनचा ॲप आहे, नंतर UIDचा ॲप आहे, त्यामध्ये सुद्धा मी लगेच नंबर चेक करता प्रयत्न केला, यांचा नंबर कुठला आहे. हे ज्या माणसाला त्याच्या क्षेत्रातला माहिती आहे तो बरोबर करू शकतो. आणि मी लगेच अगर यांचा नंबरही नसता माझ्याकडे तरी यांचा नंबर मी शोधून 24 तासामध्ये यांना मी कॉन्टॅक्ट केलंच असतं. कारण का आधार कार्ड आज अशी वस्तू आहे का नंबर कॉन्टॅक्ट होतोच होतो. आधार कार्ड आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा का आपण कधी आजपासून प्रत्येकाला सांगतो की आपल्या मोबाईल, आपल्या पाकिटमध्ये आपला फोन नंबर, घरच्यांचे फोन नंबर असे लिहून ठेवा, जेणेकरून कधी हरवलं तर कोणाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्रास होणार नाही आणि त्या लगेच परत मिळेल.
कॉन्टॅक्ट कर
राहुलचे खूप सारे नंबर होते, तुझ्या हॉटेलचे होते बघा, सगळ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याचा कॉन्टॅक्ट होत गेले लगेच. तर आता आपण यांचे एक देत आहोत, याच्यामध्ये यांचे काही पैसे पण आहेत, ते बघा यांचे पैसे पण आहेत. आपल्याला कोणाचं काही नको आहे, फक्त आपल्याला एक माणुसकी जपण्याचा प्रयत्न केला आहे, सगळं यांना दिलेलं आहे. राहुल, आपण यांची सगळी वस्तू त्यांच्या हातात दिलेली आहे आणि यांनी सुद्धा समाजाला आणि रिक्षावाल्यांच्या विरुद्ध यांच्या मनात जी भावना होती आज पण ती चांगली.
यांचे.
चांगली असणार आहे की रिक्षावाला खूप चांगला आहे.
नक्कीच नक्कीच. आणि माझा माझा प्रयत्न हाच असेल.
यांच्या चेहऱ्यावरती जी खुशी आहे ना, तोच आमचा खरा आनंद आहे. जे त्यांच्यावर त्यांना त्यांची वस्तू भेटली, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आणि त्यात त्यांचा आनंदात आमचा आनंद सामावलेला आहे. रिक्षावाला गरीब आहे साहेब, पण मनापासून चांगला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आणि रिक्षावाला प्रवाशांची सेवा करतो. सेवा करतो म्हणजे ईश्वरची सेवा करणे ही प्रवाशांची सेवा आहे. ही सेवा करत असताना तो कुठे चुकत असतो, तर कृपया अगर चुकला असेल किंवा चुकतो तर कृपया आपला भाऊ तुम्ही माफ करत जावा आणि एकामेकाला सांभाळून घेत जावा. आणि समाजासमोर एक चांगला आदर्श म्हणून, एक चांगला रिक्षावाला म्हणून आपण चांगलं काम करूया आणि आपला जो लढा आहे तो लढा आपण चालूच ठेवूया आणि लढत राहूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ठिकाणी, नवीन भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलचं नाव आहे MH04 BSA. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय सांगणार चॅनलचं नाव?
नक्कीच नक्कीच चॅनल आणि मी सगळ्यांना सांगेल की हा व्हिडिओ जेवढ्यात जेवढा व्हायरल होईल तेवढा व्हायरल करा, कारण की समाजाला जो एक प्रतिबिंब बांधलेला आहे की रिक्षावाला असा असतो तसं असतो, ती प्रतिक्रिया, ती समाजाचे प्रतिबिंब आहे ते बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मला तर वाटतं not only रिक्षावाला, ह्यांचा संदेश प्रत्येकाने बघावा.
सगळ्यांनी.
प्रत्येकाने आपल्या प्रायव्हेट व्हेकलमध्ये, टॅक्सीमध्ये, कुठल्याही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जरी वस्तू भेटला तरी ह्यांच्यासारखा जरी 1% जरी माणसांनी विचार करायला चालू केला तर महाराष्ट्र नक्की बदलेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.